नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. Malvani रेसिपीमध्ये मी आज तुमच्यासाठी अशी एक पौष्टिक पालेभाजी घेऊन आली आहे. खूप टेस्टी आणि खूप सुंदर लागते आणि खूप चांगली आहे भाजी. तर ही पालेभाजी कशी बनवली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर ही आहे बारीक मेथीची भाजी. काही काही लोक म्हणतात ह्याला खूप कडूपणा असतं, तर कडूपणा असतो, पण ही जर भाजी व्यवस्थित पद्धतीत जर बनवली तर ह्याचा कडूपणा नाही लागत आणि ही मुलं आवडीने खातात. समजलं, जर ह्या बाजूने तुम्ही पालेभाजी बनवलात तर. तर ह्या पालेभाजीला वाळू खूप असते, माती, कारण ह्याला समुद्री methi बोलली जातात. तर ही जर व्यवस्थित स्वच्छ केली ना तुम्ही तर ह्याला जरासुद्धा खाताना कचकच वगैरे काहीही लागत नाही. तर ही पालेभाजी चांगली अशी ना पाण्यात 2 मिनटं ठेवायची आणि त्याचं मग माती सगळी खाली, गाळ खाली राहतो आणि व्यवस्थित ही स्वच्छ अशी धुवून घ्यायची. त्याच्यात अशी मी 5-6 वेळा धुवून घेतलेली आहे. मग त्याला चांगली अशी बारीक कापलेली आहे. अशी ही भाजी मी व्यवस्थित साफ करून घेतली. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. पालेभाजीमध्ये कधी पण लसूण घालायचं, खूप टेस्टी लागतं आणि खूप सुंदर लागते भाजी. तर ह्याच्यामध्ये मी आता लसूण घातले, थोडेसे सोनेरी रंग आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी कांदा आणि मिरची, तर कांदा 2 घेतलेले आहेत आणि मिरची तुमच्या तिखटीप्रमाणे, म्हणजे मुलं जर खात असेल तर कमी मिरची घाला आणि मोठी माणसं खातातच. तर आता हे चांगलं व्यवस्थित जास्त करपवायचं नाही एखादा. आता ही आहे तुरीची डाळ, तर ही मी 1 तास आधी भिजत ठेवली होती, तर ही घातलेली आहे. तर अशी ही तुरीची डाळ जर घातली ना तर त्याचा कडूपणा थोडा कमी होतो आणि खूप टेस्टी लागते भाजी. तर अशी व्यवस्थित ह्याच्यात घालून घ्यायची आणि परतून घ्यायची.
आता मगाशी जरा व्हिडिओ माझा झाला नाही, तो व्हिडिओ जरा डिलीट झाला होता.
ह्याच्यामध्ये मग मी थोडी डाळ परतली 2-3 मिनटं, त्याच्यानंतर मी मेथीची भाजी घातलेली आहे आणि व्यवस्थित अशी परतून घेतली.
तर मी सांगते तुम्हाला कसं बनवले ते.
आता थोडी शिजल्यानंतरच मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि थोडीशी किंचित साखर, जास्त नाही घालायची, थोडीशीच घालायची आहे आणि चांगली अशी त्याला शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवून अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर मेथीची भाजी बोललं तर कुणालाही मेथीची भाजी आवडते. तर ही भाजी पण खूप सुंदर लागते, काहीही कडू लागत नाही, खूप टेस्टी भाजी आहे. आणि ह्याच्यामध्ये खोबरं घाला, अजून टेस्टी लागते ही भाजी. तर आमच्या Kokan आतलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं, खोबऱ्याशिवाय आमची भाजी तयारच होत नाही. तर आता हे बघा, मस्तपैकी अशी ही भाजी रेडी आहे, सुंदर अशी आणि पौष्टिक अशी, खायला चविष्ट अशी मेथीची भाजी, म्हणजे बारीक मेथीची भाजी रेडी आहे. ही भाजी तुम्हाला नक्की आवडली असणारच. तर तुम्ही त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.